हा बघा शेत, या शेतामध्ये पाणी नाहीये, पाऊस कमी असल्यामुळे तर पाणी नाहीये. तर आपल्या शेतामध्ये पाणी आपलं ओलाचं येईल, कारण पाऊस पडत नाहीये. बांध कसा बांधतो बघूया आपण. आपण या ओलाचा पाणी या शेतामध्ये आपण टाकणार आहेत. चालू आहे, दगडी एक एक दगडी आणतायत, चालू आहे का. मामा गेलाय घरी फावडा आणायला. आपल्या इथं इथून पाणी येणार आहे आपला. हे बघा, इथून आपला रस्ता आहे पाण्याचा, आपण तो दाखवतो तुम्हाला, त्या साईडून दाखवतो. असा इकडून पाणी येईल, असा इकडून याच्यातून डायरेक्ट आपल्या शेतामध्ये. हे बघा, इथून थोडस आपण इथं दगडी लावले, अशा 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 थोड्या थोड्या दगडी लावत घेतल्यात आपण. तुम्ही बघू शकता, आपला हा पाणी आहे ना, हा पाणी आपल्याला इकडून असा इकडून असा आपल्याला इथून घ्यायचंय आपल्या शेतामध्ये. तुम्ही तिकडे बघू शकता, मोठी दगड आणायला लावली आहे. आप्पा आहेत आणि एक गावातला माणूस आहे. आणि ती इथे इथे अशी लावणार या रस्त्याला, मग असं पाणी आपल्या डायरेक्ट शेतामध्ये. बघा किती मेहनत घ्यायला लावली. आमचा मोठा मामा आणि आई आले, फावडा घेऊन आलाय मामा, आणि आई आले गोनपाट घेऊन. हे सर्व आईचा डोकं आहे. मामा आल्या आल्या चालू झालाय, पाण्यासाठी रस्ता बनवून लावलाय. आणि आता पुढे जाऊन बघूया कसं करतो. तुम्ही बघू शकता कशी आयडिया वापरायला लावले. जुगाड कसा असतो बघा, गावठी जुगाड, डायरेक्ट पाणी आपल्या शेतात. मामा खूप मेहनत घेतोय, मामा मुलं शेती टिकले, मामा करतोय म्हणून शेती आहे. हा प्लास्टिक आहे, प्लास्टिकच्या पिशव्या अशा दगडाच्या बाजूने आपण लावून घेतोय. आईचा डोकं आहे सर्व, ह्यो काहीच कामाचा नाही, याला काहीच येत नाही, डोका सर्व आईचा आहे. कौशल बैलाचे मालक, कौशल बैलाचे मालक <laughs> संतोष बनवटे. आपला इंटरनॅशनल बांध होत आहे, बघा कसं चालू आहे काम. सर्व आईचा डोका आहे हा. कसा वाटला आमचा व्लॉग आम्हाला नक्की सांगा. आम्ही अजून बांध आमचा रेडी झाला नाही, आम्ही करतोय, बघू आता कसा होतोय.
या पडसाल
पाणी यायला सुरुवात झालेली आहे, हळूहळू इकडून पाणी येतोय,
तो पुढचा रोड तो पुरा बंद झाला तो इकडे आला ना बरं पाणी.
थोडं थोडं येतोय आता, अजून येईल थोडं थोडं. इथं लिकेज झालाय, लिकेजचा काम चालू आहे. मामा माती घेऊन आलाय आता इथं. मामा हे बघ इथंशी, इथंशी हे बघ या इथं, हा इथंशी.
संतोष बनवटे इंजिनियर आहेत, ते आपलं लिकेज काढतायत. आपलं पाणी जायला सुरुवात झालेली आहे. हळू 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 पाणी चाललंय.
काय तिकडे आणि असं माती
पाणी येतोय आपला हळूहळू.
आता येवान जरा वाचायला का नाही काय.
पाणी यायला सुरुवात झालेली आहे थोडा थोडा डायरेक्ट आपल्या शेतामध्ये. अजून वेळ लागेल त्याला स्पीडने यायला. मित्रांनो, आपला बांध रेडी झालाय. आपण बघूया किती पाणी स्पीडने जातोय. खूप जातोय स्पीडने पाणी. ओ भाई, तुम्ही बघू शकता किती पाणी स्पीडला चाललंय आपल्या शेतामध्ये. डायरेक्ट डायरेक्ट आपल्या शेतामध्ये. मग तिकडून दाखवतो, त्या साईडून दाखवतो. बघ किती स्पीडला पाणी येतंय. स्लो आहे सध्या, पण पूर्ण शेत भरेल या रात्रीमध्ये. पूर्ण हे पाणी आपल्या शेतामध्ये भरेल. उद्या भात लावणी सकाळीपासून. आई कंपाऊंड करते, खूप मेहनती आई. पाय धुवून घेऊया. काय बोलतो?
बुडीच मारली.
मामा चाललाय आंघोळ धुवायला. मामा आणि बाबू आता आपल्या ओलावर आंघोळ धुत आहेत. निसर्गरम्य वातावरण, त्यात ओल, त्यात ते दोघे बापले मजा करतायत. शेतकरी, हॅशटॅग शेतकरी. ए बाबू, सुंदर असा बांध बांधलाय आपल्या डायरेक्ट शेतामध्ये. पाणी. आई आपले कपडे धुते, शर्ट धुते.
आता आपला झालेलं आहे काम, आपण निघतोय घरी. चल रे बाबू, चल, बस झाला, किती आंघोळ करतो, बस झालं, चल. तर आपण जातोय घरी, मस्त गरम गरम चहा पिऊया. बाबू दाखव आपलं शेत. पाणी भरायला सुरुवात चालू आहे थोडी थोडी. इकडे आहे पाणी थोडा, त्या पट्ट्यात नाहीये. पुढे बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला, इकडे पाणी नाहीये. आपण जे पाणी जे सोडलंय ते तिकडून असं पूर्ण असं शेतामध्ये पूर्ण भरेल. किती भारी शेत आहे बघू शकता तुम्ही. पुढे आपण सिनेमॅटिक शॉट काढूया शेताचे.
ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने तीरथाची नाती.
मित्रांनो, आपण जो काल पाणी इथून घेतला होता आपल्या शेतासाठी, हा पाट केला होता पाण्याचा, त्याचा आज आपण बघूया किती पाणी झाले आपल्या शेतामध्ये. त्याला तुम्हाला दाखवतो. बघू शकता इकडे आपल्या शेतामध्ये किती पाणी झालंय. पूर्ण शेत पाण्याने भरलंय आपलं. आणि आज आपली भात लागवड झालेली आहे.